चरणी वंदन करता आणि आजच्या या पत्रकार परिषदेक उपस्थित सगळ्या पत्रकारांका म्हजो नमस्कार. आजची ही पत्रकार परिषद घेवपाचो उद्देश तो म्हणजे सनातन संस्था गेली 25 वर्सां गोंयांत काम करता आनी ह्या सनातन संस्थेक 25 वर्सां पूर्ण जाली. त्या निमित्तान सनातन संस्थेचे रौप्य महोत्सवी वर्ष आनी सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले हांचो 83वो जन्मोत्सव या निमित्तान संस्थेच्या वतीन गोंयान एक भव्य असो सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आसा आनी ह्या निमित्तान सगळी म्हायती दिवपा खातीर आयची ही प्रेस कॉन्फरन्स हांगा आयोजीत केल्ली आसा. आयज म्हाज्या वांगडा म्हाज्या बाजूक बसले आसा श्री शांतादुर्गा देवस्थानचे प्रमुख सेवेकरी श्री प्रणव सागलेजी, त्यानंतर फोंडा येथील उद्योजक श्री जयंत मिरिंकरजी, त्यानंतर प्रशासकीय सेवा अधिकारी IAS अधिकारी श्री अरुण देसाईजी, सनातन संस्थेचे प्रवक्ते श्री अभय वर्तकजी, त्यानंतर माजी निवडणूक आयुक्त श्री नारायण नावती सर आणि रामानंदाचार्य श्री नरेंद्राचार्य महाराजजी यांचे अनुयायी श्री अनिल नाईक हे सगळे उपस्थित आहेत. सर्वप्रथम मी अभय वर्तक यांना विनंती करतो की त्यांनी आजची विश्व कल्याणासाठी आणि सनातन धर्मियांना उत्तम आरोग्य मिळावं यासाठी महाधन्वंतरी यागाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याचबरोबर सध्या जी देशभरामध्ये तणावाची स्थिती आहे, भारत पाकिस्तान संदर्भात जे युद्धजन्य स्थिती निर्माण झाली होती, तर या युद्धजन्य स्थितीमध्ये भारताला विजय प्राप्त व्हावा यासाठी 20 ते 22 मे म्हणजे 20, 21, 22 या 3 दिवसामध्ये त्याच ठिकाणी शतचंडी यागाचं आयोजन करण्यात आलं आहे. तर हे एक मोठं वैशिष्ट्य आणि हे 3 दिवस सगळ्यांसाठी खुलं आहे. सर्व गोमंतकीयांना आम्ही आवाहन करतो की या यज्ञाचा लाभ घेण्यासाठी सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं. जे आता प्रदर्शन आपण सांगितलं तर हे प्रदर्शनही देखील हे 3 दिवस सर्वांसाठी खुलं आहे. या कार्यक्रमाचं निमंत्रण आपण सर्व विविध मान्यवरांना आपण दिलेलंच आहे. गोव्यातून आपले पीठाधीश्वर कुंडई येथील सद्गुरू पद्मश्री ब्रह्मेशानंद स्वामीजी यांना आम्ही निमंत्रित केलं आहे, उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर गोवा राज्याचे राज्यपाल, केरळ राज्याचे राज्यपाल, केंद्रीय ऊर्जा मंत्री, गोव्यातील विविध मंत्री, त्याचबरोबर विविध आमदार, विविध मंदिरांचे प्रतिनिधी, मुख्यमंत्री, त्याचबरोबर विविध संघटनांचे जे प्रतिनिधी आहेत तर ते या कार्यक्रमामध्ये, या महोत्सवामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर जवळजवळ महाराष्ट्र, छत्तीसगड आणि उत्तर प्रदेश या तिन्ही राज्यांचे मुख्यमंत्र्यांना आम्ही या कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यात आलं आहे. त्यामुळे ते सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. त्यामुळे खूप मोठा भव्य असा कार्यक्रम या आपल्या गोमंतक परशुरामाच्या भूमीमध्ये संपन्न होत आहे. त्यामुळे आपल्या गोवेकरांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. आपण सर्वांनी या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होऊया आणि या कार्यक्रमाचा अधिकाधिक सर्वांनी लाभ करून घेऊया. या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी विविध विविध जे मान्यवर आहेत तर ते VIP असल्यामुळे आणि या सुरक्षेच्या दृष्टीने आपण त्या ठिकाणी सर्वांना रजिस्ट्रेशन करून या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आवाहन केलं आहे. आणि यासाठी त्या ठिकाणी प्रत्येकाचं ID card तपासूनच सर्वांची त्यामध्ये एंट्री असणार आहे. तर या दृष्टिकोनातून सर्वांनी याचा अधिकाधिक लाभ करून घ्यावा. या कार्यक्रमामध्ये श्री श्री रविशंकरजी हे उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर पतंजली योगपीठाचे संस्थापक समर्थ योगऋषी रामदेव बाबा, अयोध्या येथील श्री राम मंदिराचे कोषाध्यक्ष परमपूज्य गोविंद देवगिरी महाराज, त्याचबरोबर सनातन बोर्डचे प्रणेते पूज्य श्री देवकीनंदन ठाकूरजी, त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णुदेवराय, उपमुख्यमंत्री विजय शर्माजी आणि तेलंगणाचे प्रखर हिंदुत्वनिष्ठ आमदार टी राजासिंग हे सुद्धा या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे खूप मोठं भव्य असं आयोजन आहे. आपल्या सर्वांना आम्ही विनंती करतो की याला अधिकाधिक आपण सर्वांनी प्रसिद्धी द्यावी आणि या कार्यक्रमामध्ये सर्व गोमंतकीयांनी सहभागी व्हावं. नमस्कार.
परमपूज्य गोंदवलेकर महाराज, समर्थ शिष्य श्री कल्याण स्वामी, श्री साईबाबा शिर्डी, संत वेणाबाई मिरज, श्री सिद्धारूढ स्वामी हुबळी आदी 15 संतांच्या पावन पादुकांचे तसेच त्यांनी वापरलेले चैतन्यमय साहित्याचे दर्शन करण्याची अनुपम संधी या सर्व भक्तांना मिळणार आहे. तसेच समर्थ रामदास स्वामी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना लिहिलेले पत्र आणि अन्य संतांनी काढलेली दुर्मिळ संतांची काढलेली दुर्मिळ छायाचित्रेही याची देहा याची डोळा पाहण्याची संधी सर्व भक्तांना लाभणार आहे आणि त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी सनातन संस्थेतर्फे आपल्याला विनंती आहे.
या कार्यक्रमासाठी आपल्याला माहिती आहे 25,000 लोक अपेक्षित आहेत आणि अपेक्षित आता म्हणण्यापेक्षा मला वाटतं जवळजवळ 22 ते 23,000 लोकांचं कन्फर्मेशन झालेलं आहे, कारण त्याच्यासाठी प्री रजिस्ट्रेशन होतं आणि 19,000 काहीतरी हा परवाचा आकडा आहे, म्हणजे काल आणि आज त्याच्यात आता भर पडलेली असेल. आता एवढी लोकं इथे येणार आणि इतके सगळे बाकीचे कार्यक्रम आहेत, तर त्याचबरोबर काहीतरी आपल्या सनातन संस्कृतीविषयी आणि जे काही अशी लोकं आपल्या इतिहासकालीन असं एक छान मोठं प्रदर्शन इथे होणार आहे. म्हणजे शिवकालीन शस्त्र ही इथे प्रदर्शनासाठी ठेवली जाते. मग त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांनी वापरलेली तलवारसुद्धा आणण्याचा आमचा मानस आहे. म्हणजे त्यासाठी कम्युनिकेशन सुरू आहे आणि सुरक्षेची व्यवस्था आहे, पत्रव्यवहारही झालेला आहे. प्रत्यक्षात येईल हे का नाही हे त्या दिवशी कळेल. तरी बाकीची शस्त्र जी आहेत ना ती साधारण 600 स्क्वेअर मीटरचा असं दालन असेल आणि त्या दालनामध्ये ही सगळी शस्त्र असतील. त्याच्यामध्ये सौंदेकर घराण्याची जी शस्त्र आहेत ती पण याच्यामध्ये असतील. मग शिवसंस्थान पुणे यांच्याकडे असलेली शिवाजी महाराजांनी वापरलेली चिलखतं त्यांचं पण ती पण असतील या शस्त्र संग्रहालयामध्ये. त्याचप्रमाणे संभाजी महाराजांना जे साखळदंड ज्यामध्ये त्यांना बंदिस्त केलं होतं शेवटच्या याच्यामध्ये, तो साखळदंड पण आपण तिथे प्रदर्शनासाठी ठेवणार आहोत. त्याचप्रमाणे अजून एक महत्त्वाची अशी जी वस्तू या प्रदर्शनामध्ये असणार आहे ती म्हणजे सोरटी सोमनाथचं 1000 वर्षापूर्वीचं लिंग, जे मोहम्मद गझनीनी पूर्णपणे तोडून टाकलं होतं, पण त्याचवेळी त्याचा असा हे सांगितला जातो की हे कित्येक वर्षानंतर परत एकसंघ होईल आणि ते एकसंध झालेलं असं ते सोरटी सोमनाथचं 1000 वर्षापूर्वीचं लिंग ही इथे प्रदर्शनासाठी आणलं जाईल. आणि याच्यासाठी श्री श्री रविशंकर यांनी खास म्हणजे यासाठी आपल्याला मदत केलेली आहे. तर असं हे शस्त्र प्रदर्शन 600 चौरस मीटरमध्ये त्या ठिकाणी आपण दाखवणार आहोत.
सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवात जीवनगौरव पुरस्कार देण्याचाही यांचा मनोदय आहे. हिंदू राष्ट्ररत्न आणि सनातन धर्मश्री असे पुरस्कार वितरण करण्यात येणार आहे. सनातन धर्माच्या सेवेसाठी समर्पित होऊन विशेष कार्य करणारे हिंदूवीरांना हिंदू राष्ट्ररत्न हा जीवनगौरव पुरस्कार देण्यात येणार आहे. तुम्हाला माहीत असेल की राम जन्मभूमी याचा जो खटला चालू होता त्याच्यामध्ये हरिशंकर जैन सारखे व्यक्तिमत्व ज्याने आपल्या वयाचे आणि आरोग्याचे भान न ठेवता हा खटला अविरतपणे लढला आणि तो जिंकून दाखवला, असे काही व्यक्तिमत्व आहेत ज्यांना आम्ही इथं सन्मानित करू इच्छितो. त्यानंतर सनातन धर्माच्या धर्मासाठी लढणारे धर्मरक्षक त्यांना सनातन धर्मश्री हा पुरस्कार वंदनीय संतांच्या हस्ते प्रदान करून त्यांचाही सन्मान करण्यात येणार आहे. माहीत असेल की संस्कृत आणि ज्याच्या घरी नांदते असे देवदत्त पाटील, विष्णू शंकर जैन आणि मेजर आर्या यांच्यासारख्या व्यक्तिमत्वांचाही इथं सन्मान होणार आहे.
आपण बघतोय की संपूर्ण जगभरच एका युद्धाच्या छायेमध्ये जात आहे. एकीकडे रशिया युक्रेन युद्ध संपत आहे, तिकडे इस्रायल आणि हमासमध्ये सुरूच आहे, अफगाणिस्तान अमेरिका संघर्ष सुरू आहे, भारत पाकिस्तान देखील संघर्ष त्याच्यात भर पडलेली आहे. आणि अशा स्थितीमध्ये संपूर्ण विश्व एका हिंसेच्या सावटाखाली असताना संपूर्ण जग सनातन धर्माकडे आकृष्ट होत आहे. कारण संपूर्ण जगाला जर शांतीचा संदेश किंवा शांती जर कोणी देऊ शकणार आहे तर ते सनातन धर्माकडे देऊ शकणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये स्वाभाविकपणे विश्वाचे संपूर्ण डोळे आज भारताकडे लागलेले आहेत. कारण आपली जी प्राचीन संस्कृती आहे, आपला जो प्राचीन धर्म आहे, तर त्या धर्माकडे संपूर्ण जगभरातून लोक आकर्षित होत आहेत. आणि या सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाला जो गोव्यामध्ये 17, 18 आणि 19 मे रोजी होतोय, याला 22 देशामधून 1300 पेक्षा जास्ती विदेशातनं मंडळी येत आहेत. आणि ही सगळी मंडळी जरी जन्माने ख्रिश्चन असली तरी सुद्धा ती सनातन धर्माकडे आकृष्ट झालेली आहेत. आणि त्याच्या पाठीमागचं एकमात्र कारण आहे ते म्हणजे या धर्मामधून दिलेली त्यांना शांती असेल किंवा समाधान असेल, हे त्याच्या पाठीमागचं प्रामुख्याने कारण आहे. आपल्या सर्व पत्रकार बंधूंना आम्ही विनंती करतोय की या कार्यक्रमाला आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहा. या कार्यक्रमाला भारतातल्या कानाकोपऱ्यातून मंडळी उपस्थित राहणार आहे. भारतातल्या सर्व राज्यांमधून एकूण 25,000 पेक्षा विविध महनीय व्यक्ती, त्याचबरोबर हिंदुत्ववादी संघटनांचे प्रतिनिधी, विविध संप्रदायांची मंडळी आणि सनातनचे साधक असे 25,000 पेक्षा जास्ती लोक उपस्थित राहतील. गोवा राज्यामधून दररोज किमान 5,000 पेक्षा जास्त मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. सकाळी 9 वाजल्यापासून हा कार्यक्रम सुरू होईल. या कार्यक्रमाची विविध अनेक वैशिष्ट्ये जी आहेत ती आमच्यापैकी पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित मंडळी आपल्याला सगळ्यांना देतील. या कार्यक्रमाचं जे मुख्य औचित्य आहे ते म्हणजे सनातन संस्थेला 25 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले हे त्यांचा 83वा जन्मदिवस हे मुख्य औचित्य आहे. एक जगत प्रसिद्ध संमोहन उपचार तज्ज्ञ, म्हणजे त्यांच्या कारकिर्दीमध्ये, परमपूज्य डॉक्टर आठवले यांच्या कारकिर्दीमध्ये ऑस्ट्रेलिया ते अमेरिका त्यांचं प्रचंड मोठं असं नाव होतं. संमोहन उपचार याच्यामधलं त्यांचं संशोधन जगभरामध्ये गाजत होतं. एक जागतिक कीर्तीचे डॉक्टर ते आज अध्यात्मामध्ये सर्वोच्च पातळीचे संत सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले हा जीवन प्रवास त्या ठिकाणी कार्यक्रमामध्ये उलगडणारा एक प्रदर्शनी देखील त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. एक डॉक्टर जेव्हा अध्यात्माकडे वळतो तेव्हा तो किती दैदिप्यमान कार्य करू शकतो त्याचं उदाहरण म्हणजे आज सनातन संस्था आहे. या सनातन संस्थेच्या माध्यमातून गुरुदेवांनी जगभरामधील करोडो लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवलेलं आहे. आज ते गोव्याच्या बाहेर कुठे जात नसले तरी जगभरातले लोक सनातनच्या आश्रमामध्ये साधना शिकण्यासाठी, अध्यात्मशास्त्र समजून घेण्यासाठी येत आहेत. कारण सनातन संस्थेने जागतिक स्तरावरती जर काही कार्य केलं असेल ते अध्यात्माचं शास्त्रीय भाषेमधलं विवेचन, अध्यात्माविषयीची अतिशय सोप्या भाषेमधली मांडणी हे सनातन संस्थेचं वैशिष्ट्य आहे. सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांनी आत्तापर्यंत 366 अध्यात्मावरचे ग्रंथ लिहिलेले आहेत, ज्याच्या आत्तापर्यंत 1 कोटी 61 लाख प्रती जगभरातल्या 13 भाषांमधून प्रकाशित झालेल्या आहेत. आणि या संस्थेच्या माध्यमातून अध्यात्माचं विवेचन त्यांनी केलं आणि त्यांच्या या जन्मोत्सवाच्या निमित्ताने हा सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव संपन्न करण्यासाठी जगभरातील हिंदू मंडळी, विविध संप्रदायातली मंडळी या ठिकाणी येत आहेत आणि सनातन राष्ट्राचा उद्घोष करतायत. हे या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य आहे आणि सनातन राष्ट्राकडे संपूर्ण विश्व आकर्षित होत आहे या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य आहे. आपण सर्वांनी या. आम्ही आज जशी प्रेस घेतलेली आहे तशाच आत्तापर्यंत 16 प्रेस आम्ही विविध ठिकाणी, भारतभरातल्या विविध ठिकाणी, कर्नाटकमध्ये, उत्तर भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये घेतलेल्या आहेत. अशीच प्रेस आम्ही 14 तारखेला प्रत्यक्ष पटांगणावरती सकाळी 11 वाजता घेणार आहोत. आणि पटांगणामध्ये या अतिशय इन्फिनिटी ग्राउंड आहे, ते अतिशय विशाल ग्राउंड आहे, तर या ग्राउंडवरती तुम्हाला प्रत्यक्ष त्या कार्यक्रमाची माहिती सकाळी आम्ही 11 वाजता देऊ आणि त्याचबरोबर त्या कार्यक्रमाच्या त्या ठिकाणी आपलं आम्ही स्वागत करू, त्यातल्या विविध तपशिलांविषयी माहिती देऊ. या कार्यक्रमाला आपण त्या ठिकाणी प्रेसला आवर्जून 14 तारखेला उपस्थित राहा. याच्याच बरोबर हा कार्यक्रम जसा प्रत्यक्ष 25,000 लोक पाहणार आहेत, तसंच याचं ऑनलाईन प्रक्षेपण ABP माझा आणि TV9 आणि नॅशनल लेवलला सुदर्शन न्यूज याच्यावरती लाईव्ह, त्यांच्यावरती डिजिटल माध्यमातून, डिजिटल म्हणजे ABP माझा डिजिटल आणि TV9 डिजिटलवरती लाईव्ह उपलब्ध असणार आहे. मी आता विनंती